नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर. स्वागत आहे तुमचं कृषी विथ ऋषी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयक नवीन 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 व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची परिस्थिती जर पाहिली तर सध्या जे काय वातावरणामध्ये जे काय बदल आहेत, क्लायमेट चेंज आहे, तर ते खूप साऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळतं आहे. कारण आत्ता जो काय पावसाळा होता तर तो पावसाळा सरून जो काय हिवाळा आहे तर हिवाळ्याला हळूहळू सुरुवात झालेली आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आणि जी काय क्लायमेट चेंज असेल, जे काय वातावरणामध्ये जे काय छो थोडेफार बदल आहेत तर ते आपल्याला झालेले पाहायला मिळतात. याच बदलांचा जो काय परिणाम आहे तर तो आपल्या पिकांवरती झालेला पाहायला मिळतो. जे काय सर्रास पिकं आपण घेतो तर त्या पूर्ण पिकांवरती जो काय क्लायमेट चेंज आहे तर त्या क्लायमेट चेंजचा परिणाम आपल्याला त्यामध्ये झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्येच जर पाहिलं तर केळी पीक जे आहे तर त्या केळी पिकामध्येही जो काही क्लायमेट चेंज आहे तर तो क्लायमेट चेंजचा खूप साऱ्या प्रमाणामध्ये जो काय इफेक्ट आहे तर तो इफेक्ट आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. तर तो इफेक्ट कशा पद्धतीने झालेला आहे ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपले जे काही केळी पीक आहे तर त्या केळी पिकामध्ये जे काही जीवाणूजन्य बुरशी आहे, फंगल आहे, तर त्या फंगलचा जो काय बुरशी आहे तर त्या बुरशीचा जो काय प्रादुर्भाव आहे तर तो आपल्या पिकामध्ये खूप झपाट्याने आपल्याला झालेला पाहायला मिळतो. याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण त्याला ती जी बुरशी आहे तर तिला ब्लॅक स्पॉट म्हणतो किंवा काळे ठिपके आलेले आपल्याला तिथे पाहायला मिळतात. तर ही बुरशी जी काय आहे तर ती बुरशी आपल्या प्लॉटवर कशा पद्धतीने येते कशा पद्धतीने येते आणि आपण त्याला कशा पद्धतीने कंट्रोल करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघू की ती बुरशी जी काय आहे तर ती नेमके आपल्या जी काय केळी आहे तर ते केळी पिकावरती आल्यावरती कशा पद्धतीने दिसते तर ते आज आपण पाहूयात. तर हा जो केळीचा जो काय बंच आहे तर या बंचवर पाहिलं तर जे काय काळे स्पॉट आहेत तर ते खूप साऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला या यामध्ये आलेले पाहायला मिळतात. बऱ्याच शेतकऱ्यांचा हा गैरसमज असतो की हे जे काही स्पॉट आहेत तर ते वॉटर सोल्युबलचे स्पॉट आहेत किंवा केमिकलचे स्पॉट आहेत जे आपण स्प्रे घेतो तर त्याचे स्पॉट आहेत असं शेतकऱ्यांना वाटतं. पण शेतकरी मित्रांनो, हे जे काय स्पॉट आहेत तर हे स्पॉट कुठल्याही प्रकारचे जे काय वॉटर सोल्युबलचे स्पॉट नाहीत किंवा केमिकलचे स्पॉट नाहीत, हे जे आहेत तर हे बुरशीजन्य स्पॉट आपल्याला असलेले पाहायला मिळतात. कारण याच्यामध्ये जर पाहिलं तर हा येथे जर पाहिलं तर हे पूर्ण स्पॉट जे आहेत तर ते काळ्या रंगाचे आपल्याला पाहायला मिळतात आणि पूर्ण प्लेन जे आहेत तर ते प्लेन पाहायला मिळतात. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की हे मच्छरचे स्पॉट आहेत. मच्छरचे स्पॉट जे आहेत तर ते आपल्याला ज्यावर त्याच्यावर हात लावतो तर त्यावेळेस तो जो भाग आहे तर तो खरबुडा भाग लागतो. याच्यावरती जर आपण थोडाफार हात फिरवला तर हा पूर्णपणे जे काय याची जी काय वरची लेअर आहे म्हणजे कुठल्याही प्रकारचं खरबुडं लागत नाही, मऊ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
शेतकरी मित्रांनो, ही जी बुरशी आहे तर ही बुरशी आपल्या प्लॉटमध्ये येत असताना जे काय आत्ता जर मागं पाहिलं तर कंटिन्यू जो काय पाऊस आहे तर तो पाऊस आपल्याला कंटिन्यू आपल्या पिकामध्ये जो काय पाऊस आहे तर तो पाऊस झालेला पाहायला मिळाला मिळत होता. आणि याच्या जो काय हा बंच आहे तर या बंचवरती पूर्णपणे पाणी साठून राहिल्यामुळे जी काही बुरशी आहे तर त्या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला तिथे झालेला पाहायला मिळतो. आणि आता जर पाहिलं तर वातावरण म्हणजे जे काही क्लायमेट चेंज आहे त्याच्यामध्ये आता धुकं पडण्यास सुरुवात झाली आहे आणि जे काही पाण्याचे दव आपण ज्याला म्हणतो तर ते आपलं जे काही केळीचा बंच आहे तर त्या बंचवर साठून राहिलेलं थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि ज्यावेळेस पाणी बंचवरती असेल किंवा केळीमध्ये साठून राहिलेलं पाहायला मिळेल तर त्यावेळेस जे काय बुरशी आहे तर त्या बुरशीचा बुरशी आहे तर ती चांगल्या प्रकारे तिथे ग्रो झालेली आपल्याला तिथे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जी काही बुरशी आहे तर ही बुरशी ग्रोथ म्हणजे जास्त प्रमाणामध्ये वाढल्याच्या नंतर किंवा वाढून न देण्यासाठी आपण कुठले कंट्रोल्स मेजर करू शकतो, म्हणजे याच्यावर आपण काय उपाय करू शकतो तर तेही बघूया. शेतकरी मित्रांनो, आज हे जे काय कंट्रोल करण्यासाठी आपल्याला यामध्ये दोन स्प्रे वापरायचे आहेत. एक चार ते पाच दिवसाचे अंतर ठेवून हे आपल्याला दोन स्प्रे घ्यायचे आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला दोन बुरशीनाशक वापरायचे आहेत. याच्यामध्ये पहिला स्प्रे जर म्हणला तर तुम्हाला आदामा कंपनीचं जे आपल्याला कस्टोडिया येतं तर ते वापरायचं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ॲजेक्स्ट्रॉबिन आणि टेबेनोकोनेझोल हे दोन कंटेंट आपल्याला पाहायला मिळतात. एक एक पहिला जो कंटेंट ॲजेक्स्ट्रॉबिन जो कंटेंट आहे तर तो कॉन्टॅक्ट फॉर्ममध्ये आपल्याला काम करताना पाहायला मिळतो आणि जो टेबेनोकोनेझोल आहे तर तो आपल्याला सिस्टमॅटिक पद्धतीने काम करताना पाहायला मिळतो. याचं जे प्रमाण आहे आदामा कंपनीचं कस्टोडिया जे वापरायचं आहे याचं जे प्रमाण आहे तर ते पंधरा पंधरा लिटर पंपासाठी वापरत असताना आपल्याला वीस एम एल तिथे वापरायचं आहे आणि याचा स्प्रे आपल्याला आपल्या घडांवरती घ्यायचा आहे. स्प्रे घेत असताना जे काय आपल्याला पूर्णपणे जो घड आहे तर तो पूर्णपणे घड न भिजवता आपल्याला जे याचे जे काही नुसते स्प्रे आहेत म्हणजे जे काय जे आपल्याला दव उडवतो तर ते आपल्याला फक्त त्याच्यावरती पडणं एवढंच महत्त्वाचं आहे. पूर्ण घड आपल्याला याच्यामध्ये भिजवायचा नाही आहे. दुसरी फवारणी किंवा याला वॉर जर आदामा कंपनीचा कस्टोडिया नाही वापरला तर याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे काय सिजेंटा कंप कंपनीचं ॲमिस्ट्रोटॉप आहे तर ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता की ज्याच्यामध्ये ॲजेक्स्ट्रॉबिन आणि डायफेनोकॉनेझोल हे दोन कंटेंट आपल्याला पाहायला मिळतात. त्याचंही प्रमाण पंधरा लिटर पंपासाठी वापरत असताना वीस एम एल आपल्याला तिथे वापरायचं आहे. तुम्ही आदामा कंपनीचा कस्टोडिया किंवा सिजेंटा कंपनीचा ॲमिस्ट्रोटॉप या दोन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक जे आहे तर ते वापरू शकता. याच्यानंतर चार ते पाच दिवसांनी तुम्हाला दुसरी फवारणी घ्यायची आहे की ज्याच्यामध्ये जे काय रोको आहे, रोको फंगिसाइड्स आहे तर ते वापरायचं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला थायफोनेट मिथाईल हा कंटेंट आपल्याला तिथे मिळत मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. याचं जे प्रमाण आहे तर ते पंधरा लिटर पंपासाठी वापरत असताना पंचवीस ग्रॅम आपल्याला आपल्याला वापरायचं आहे. जे काय थायफोनेट मिथाईल आहे तर ते आपल्याला पावडर फॉर्ममध्ये आलेलं पाहायला मिळतं.
तर शेतकरी मित्रांनो, याचाही स्प्रे घेत असताना जे काय दव आहेत तर त्यांनीच ते दव उडवायचे आहे. कुठल्याही प्रकारचा जो काय घड आहे तर तो पूर्णपणे याच्यामध्ये ओला करायचा नाही, कारण याच्यामध्ये हे जे पावडर फॉर्ममध्ये आहे त्यामुळे जे काही थोडे थोडे जे काही स्पॉट आहेत म्हणजे जे काही पावडरचे स्पॉट आहेत तर त्याच्या ते आपल्याला आपल्या पिकावरती जे काय आपला केळीचा बंच आहे तर त्याच्यावरती आलेले पाहायला मिळतात. ज्यावेळेस तुम्ही ह्या दोन फवारण्या घेताल तर त्याच्यावरती जे काय हे ब्लॅक स्पॉट आहेत तर ते जे काय बुरशी आहे तर ते बुरशी आपल्याला कंट्रोल झालेले पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्याही प्लॉटवरती असे काही जीवाणूजन्य ठिपके आलेले आहेत का, बु बुरशी आलेले आहे का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.